You're watching Ahmednagar City Channel.
Brahmani तालुका राहुरी येथे दूध डेअरीची 17 लाखांची रोकड लुटणाऱ्या टोळीतील तीन आरोपी विधी संघर्षित बालकासह स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथील मुळा ॲग्रो प्रोडक्ट डेअरीच्या 17 लाख रुपयांची रोकड लुटल्याच्या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कामगिरी केली. 30 डिसेंबर 2024 रोजी आरोपींनी किया कार आणि मोटरसायकलचा वापर करून फोर्ड कारच्या काचा फोडल्या आणि साक्षीदाराला मारहाण करत रोकड लुटून नेली होती. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर आणि त्यांच्या टीमने तपास केला. तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने आणि मिळालेल्या माहितीवरून आरोपींचा माग काढण्यात आला. ताब्यात घेतलेल्या आरोपीत विधी संघर्षित बालकासह सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव यांचा समावेश आहे. त्यांच्याकडून 3 लाख रुपये रोकड, एक मोटारसायकल, लोखंडी हत्यारे आणि इतर मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास राहुरी पोलीस करत असून उर्वरित आरोपींच्या शोधासाठी तपास सुरू आहे.
आम्ही येथील मुळा ॲग्रो प्रोड्युसर्सचे रोखपाल अनिल मुरलीधर बनसोडे हे 30 तारखेला दुपारी साधारण 11 वाजता आपल्या फोर्ड फिगो कारने पैशांचा भरणा करण्यासाठी वांबोरी ते ब्राह्मणी रस्त्यावर जात असताना हापसे वस्तीजवळ त्यांना समोरून एका किया कारमधून आलेल्या 4 ते 5 जणांनी किया कार आडवी लावून त्यांना त्यांच्या गाडीच्या काचा फोडून तसेच त्यांना शस्त्राचा धाक दाखवून त्यांच्याकडे असलेले 17 लाख रुपये हे लुटून नेलेले होते. त्याप्रमाणे राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी या घटनास्थळाला भेट देऊन स्थानिक गुन्हे शाखेला गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचित केलेले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat आणि PSI Dhakrao यांच्या नेतृत्वामध्ये 2 पथक तयार करण्यात आलेले होते. सदर पथकाने सातत्याने तांत्रिक विश्लेषण, CCTV footage आणि इतर माहिती याच्या आधारे साधारण 3 आरोपी व एक विधिसंघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी आपले इतर 3 साथीदार यांच्या जोडीने हा गुन्हा <clears throat> केल्याची कबुली दिलेली आहे. गुन्ह्यात सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात गेलेले 3 लाख रुपये हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
प्रतिनिधी अनुल शेख, ATV news, Nagar.